नमस्कार मित्रांनो, Sadhan Shetkari YouTube चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, आज दिनांक एकवीस जानेवारी दोन हजार चोवीस आणि आजच्या या व्हिडिओमध्ये काल उशिरापर्यंत अपडेट झालेले तुरीचे बाजारभाव पुढीलप्रमाणे. तर पहिली बाजार समिती हिंगणघाट, जिल्हा वर्धा, आवक दोन हजार एकोणऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर आठ हजार रुपये, जास्तीत जास्त दर नऊ हजार आठशे पासष्ट रुपये. त्यानंतर बाजार समिती अक्कलकोट, आवक पंधराशे सत्तावन्न क्विंटलची, कमीत कमी दर नऊ हजार दोनशे पन्नास, जास्तीत जास्त दर नऊ हजार नऊशे एक रुपये आणि सर्वसाधारण दर नऊ हजार चारशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर अमळनेर अडीचशे क्विंटलची आवक, कमीत कमी दर आठ हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर नऊ हजार चारशे शहात्तर रुपये आणि सर्वसाधारण दर नऊ हजार चारशे शहात्तर रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती हिंगोली खानेगाव नाका, आवक आहे अठ्ठावन्न क्विंटलची, कमीत कमी दर नऊ हजार दोनशे, जास्तीत जास्त दर नऊ हजार पाचशे आणि सर्वसाधारण दर नऊ हजार तीनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती जिंतूर, आवक चौवेचाळीस क्विंटलची, कमीत कमी दर आठ हजार सातशे रुपये, जास्तीत जास्त दर नऊ हजार चारशे एक आणि सर्वसाधारण दर या ठिकाणी नऊ हजार शंभर रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती मूर्तिजापूर, जिल्हा अकोला, आवक साठ क्विंटलची, कमीत कमी दर आठ हजार आठशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर दहा हजार पाच रुपये आणि सर्वसाधारण दर नऊ हजार चारशे पाच रुपये. त्यानंतर मलकापूर तूर लाल, आवक एकवीसशे पन्नास क्विंटलची, कमीत कमी दर आठ हजार आठशे पंधरा रुपये, जास्तीत जास्त दर दहा हजार एकशे सत्तर रुपये आणि सर्वसाधारण दर या ठिकाणी नऊ हजार पाचशे दहा रुपये. त्यानंतर सावनेर, जिल्हा नागपूर, आवक पाचशे अकरा क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार पाचशे एक रुपये, जास्तीत जास्त दर नऊ हजार तीनशे सत्तर रुपये आणि सर्वसाधारण दर आठ हजार आठशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर अंबड वडीगोद्री तूर लाल, आवक एकोणसाठ क्विंटलची, कमीत कमी दर आठ हजार सहाशे रुपये, जास्तीत जास्त दर नऊ हजार चारशे एक्क्याण्णव रुपये आणि सर्वसाधारण दर या ठिकाणी आठ हजार सातशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर तेल्हारा, जिल्हा अकोला, आवक सहाशे क्विंटलची, कमीत कमी दर आठ हजार सातशे रुपये, जास्तीत जास्त दर नऊ हजार सातशे रुपये आणि सर्वसाधारण दर नऊ हजार पाचशे साठ रुपये. त्यानंतर मेकर तूर लाल, आवक चारशे अकरा दहा क्विंटलची, कमीत कमी दर आठ हजार दोनशे रुपये, जास्तीत जास्त दर नऊ हजार तीनशे साठ आणि सर्वसाधारण दर या ठिकाणी नऊ हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल.
तर हे होते मित्रांनो काल उशिरापर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले राज्यातील तुरीचे बाजारभाव.
तर हे होते मित्रांनो काल उशिरापर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले राज्यातील तुरीचे बाजारभाव.
आपल्या तालुक्यात, आपल्या जिल्ह्यामध्ये सध्या तुरीला काय बाजारभाव मिळत आहे कमेंटमध्ये कळवा.
आपल्या तालुक्यात, आपल्या जिल्ह्यामध्ये सध्या तुरीला काय बाजारभाव मिळत आहे कमेंटमध्ये कळवा.
चॅनलला नवीन असाल जरूर सबस्क्राईब करा.
चॅनलला नवीन असाल जरूर सबस्क्राईब करा.
व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा.
भेटूया मग पुढच्या एका नवीन व्हिडिओसोबत.
भेटूया मग पुढच्या एका नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत नमस्कार.
तोपर्यंत नमस्कार.
व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार.